सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माधुरी हत्तीनी प्रकरणावरून मिरजेत जैन समाजाचा संताप, रिलायन्सचे पोस्टर फाडून निषेध, अंबानींच्या वस्तूंवर बहिष्काराचा ठराव. नांदणी येथील स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठामधील माधुरी हत्तीनीला गुजरातमधील जामनगर येथे वनतारा उद्यानात हलवण्यात आल्याच्या निषेधार्थ मिरज शहरात सकल जैन समाजाने तीव्र आंदोलन छेडले.
महाराणा प्रताप चौक येथे मोठ्या संख्येने जमलेल्या समाज बांधवांनी रिलायन्स कंपनीच्या वस्तूवर बहिष्कार टाकण्याचा ठराव करत रिलायन्सचे पोस्टर फाडून निषेध व्यक्त केला. या आंदोलनात अंबानी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि माधुरी हत्तीनीला परत मठात आणण्यासाठी न्यायालयीन लढा देणार असल्याचा इशारा देण्यात आला. या निषेध आंदोलनात मिरज व नांदणी येथील जैन बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे सुमारे 7000 जैन नागरिकांनी रिलायन्सची मोबाईल सिम कार्ड्स रद्द करून इतर कंपन्यांमध्ये स्थलांतर केल्याने अंबानींना मोठा आर्थिक फटका दिला आहे. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांच्या पत्राचा उल्लेख करत पेटा संघटनेने एकतर्फी भूमिका घेतल्याचा आरोपही करण्यात आला. जैन समाजाचा संताप आणि एकजूट पाहता हा वाद आणखीन गहिरा होण्याची चिन्हे आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमानी, मिरज.
नांदणी येथील महादेवी हत्ती जे 2 दिवसापूर्वी हायकोर्टाच्या आदेशानुसार व पेटाच्या तक्रारीनुसार जो हत्ती आमच्यापासून हिरावून नेला, वनतारामध्ये नेला, जे वनतारा आनंद अंबानीचे सुपुत्र अनंत अंबानी हे चालवतात. ह्या निमित्त जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी आहे. या हत्तीचे जैन समाज जवळजवळ सांगली, कोल्हापूर व बेळगाव जिल्ह्याचे जैन समाजाचे 35 ते 40 वर्षापासून ऋणानुसंबंध आहेत. त्या हत्तीबद्दल प्रत्येकाच्या भावना तिथं जोडलेल्या गेलेल्या आहेत. पण जे पेटाच्या तक्रारीनुसार पेटाची जी ढाल बनवून वनताराने जे कृत्य केलंय हायकोर्टाच्या नियमानुसार, त्यानुसार आम्ही सर्व मिरज शहर जैन समाज सर त्याचा निषेध करतो व आम्ही हा नेलेला हत्ती हा परत यायलाच पाहिजे अशी ही आम्ही सर्वांनी ही विनंती करून जे काही करावं लागेल ते आम्ही सुप्रीम कोर्टात दाखल करून परत नवीन जे सुप्रीम कोर्टानं परवा फेटाळलं परत आम्ही याचिका दाखल करून त्या हत्तीला कसं आणता येईल हे सर्व आम्ही जैन समाज प्रयत्न करणार आहे. आज झालेल्या गोष्टीचा जे महादेवी हत्तीला जे नेलं ते प्रेम चुकीचं झालं, त्याबद्दल आम्ही सर्व मिरज शहर जैन समाज वतीने त्या निषेध करतो व आम्ही अंबानी कुटुंबाचा निषेध व्यक्त करतो. इथं त्यांच्या जे अंबानीचे प्रॉडक्ट आहेत, रिलायन्स जिओ असू दे किंवा ट्रेंड्स असू दे, त्याचा आम्ही होळी केलेली आहे व आम्ही सर्वांनी आजपासून ठरवलेलं आहे की अंबानीचं कुठलंही प्रॉडक्ट आजपासून आम्ही वापरणार नाही. यापुढे अंबानीचे जे प्रॉडक्ट आहेत, उत्पादन आहेत, ह्याचा आम्ही निषेध करून आम्ही कुठलीही गोष्ट त्यांची वापरणार नाही आहे. 2018ला राजू शेट्टींनी एक पत्र दिलं होतं की खासदार असताना, पण आमची काय म्हणणं आहे की तुम्हाला हत्ती हा प्रशिक्षित हत्ती कशासाठी हाच पाहिजे, वनताऱ्यासाठी कशाला पाहिजे हा हात. बोल बोल बोल.
मौत आजारी असल्यामुळं त्याला डॉक्टरांनी सांगितलेलं की तो तिथं बेड रेस्ट घेण्यासाठी. त्यामुळं आमच्याकडे मौत नसल्यामुळं राजू शेट्टींनी की गडचिरोलीला सांगितलं की तोपर्यंत तुम्ही हत्ती ठेवा, आम्हाला मौत मिळूस तोपर्यंत. त्यावेळेस कोण तिथं एंट्री मारली नाही. आजच पेटा कसं एंट्री मारते आम्हाला याचं म्हणणं आहे. पेटा आज कसं येतोय, हे अंबानीचे कोण तर आहेत, यांना काय तर मिळतंय, त्यामुळे तिथं पेटा एंट्री मारते. आणि हे पेटाने आम्हाला शिकवायचं नाही जैन समाजाला की तुम्ही हत्ती पाणी प्रेम काय असते ते. हे आम्ही देशामध्ये 14,000 गोशाळा चालवतो जैन समाज 16,000 पैकी.
16,000.
आणि मी फक्त जैन समाज म्हणणार नाही, आज गुजरातला काय काय केलंय बघा. आज हत्ती जैन समाजाचा जातोय असा विषय नाही, एक मराठी महाराष्ट्रात मराठी माणसानं म्हणून नाही की नाही गुजरातला आज काय काय चाललंय त्या बाबतीत एक मराठी म्हणून सगळ्यांनी हात उचलला पाहिजे आणि आज रिलायन्स अंबानीचा पूर्ण निषेध केला पाहिजे आणि एक प्रॉडक्ट वापरला नाही पाहिजे, एवढा आमची.